नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची प्रतीक्षा संपली. जुलै महिन्याच्या पगारात होणार मोठी वाढ, अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जुलै महिना विशेष खास ठरणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सातव्या वेतन आयोगातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना जुलै महिन्याच्या पगारासोबत तसेच निवृत्ती वेतनासोबत तीन मोठे आर्थिक लाभ मिळणार आहेत. या नोकरदार मंडळीच्या तीन प्रलंबित मागण्या सरकारकडून मान्य केल्या जाणार आहेत. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा पगार वाढणार आहे. दरम्यान आता आपण जुलै महिन्यात सरासरी कर सरकारी कर्मचाऱ्यांच्या कोणत्या मागण्या मान्य होतील याबाबतची माहिती जाणून घेणार आहोत. पहिली मागणी आहे महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार. मित्रांनो, सातव्या वेतन आयोगाअंतर्गत येणाऱ्या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना मार्च महिन्यात महागाई भत्ता वाढीची भेट मिळाली. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता केंद्रातील सरकारकडून दोन टक्क्यांनी वाढवण्यात आला. आधी केंद्रीय कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळत होता, मात्र या सरकारकडून दोन टक्क्यांची वाढ झाली. म्हणजेच केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रे पंचावन्न टक्केवर पोहोचला. ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू करण्यात आली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना देखील पंचावन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळणे अपेक्षित आहे. मात्र अजूनही या संदर्भात निर्णय झालेला नाही. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळतोय. आता यामध्ये दोन टक्क्यांची वाढ होणार असून याबाबतचा प्रस्ताव राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून तयार झालेला आहे. दरम्यान लवकरच या प्रस्तावावर राज्य सरकारकडून निर्णय घेतला जाईल आणि राज्य कर्मचाऱ्यांना दोन टक्के महागाई भत्ता वाढीची भेट मिळेल अशी बातमी हाती आली आहे. जुलै महिन्याच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्या संदर्भातील निर्णय होणे अपेक्षित आहे. या महिन्यात जर राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पंचावन्न टक्के करण्याचा निर्णय झाला तर जुलै महिन्याच्या पगारासोबत त्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे. पण ही महागाई भत्ता वाढ जानेवारी महिन्यापासून लागू राहील. दुसरा आहे महागाई भत्ता फरकाची रक्कम पण मिळणार. मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता पंचावन्न टक्के इतका केला जाणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू राहील. याचा प्रत्यक्ष लाभ जुलै महिन्याच्या पगारासोबत मिळणार असल्याने जानेवारी ते जून या सहा महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा राज्य कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना दिली जाणार आहे. आणि तिसरी महत्त्वाची बातमी आहे की वार्षिक वेतनवाढीचा पण लाभ.
मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना जुलै महिन्याच्या पगारासोबत महागाई भत्ता वाढीचा तसेच महागाई भत्ता फरकाचा लाभ मिळणार आहे. याशिवाय त्यांना वार्षिक वेतनवाढीचा सुद्धा लाभ मिळणार आहे. दरवर्षी जुलै महिन्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना वार्षिक वेतनवाढीचा लाभ मिळतो आणि यावर्षी देखील जुलैमध्ये राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना वार्षिक वेतनवाढ मिळणार आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दरवर्षी तीन टक्के वेतनवाढ मिळते आणि यंदाही तीन टक्के वेतनवाढ मिळणे अपेक्षित आहे. यामुळे जुलै महिन्याच्या पगारात मोठी वाढ होईल असे बोलले जात आहे. तथापि याबाबतचा निर्णय अद्याप झालेला नाही. यामुळे राज्य सरकारकडून या संदर्भात सकारात्मक निर्णय घेतला जाणार का हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.